सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. जे काही प्रश्नपत्रिका झाली 2025मधील फेब्रुवारी मार्च या महिन्यामध्ये, त्याचे तांत्रिक प्रश्न आपण घेत आहोत. तांत्रिक प्रश्न घेताना असता आपण दोन पार्ट बनवत आहोत एका प्रश्नपत्रिकेचे. एकामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये पोषण अभियान घेत आहोत. तर ही तिसऱ्या क्रमांकाची प्रश्नपत्रिका असून हा व्हिडिओ क्रमांक 5वा आहे फक्त प्रश्नपत्रिकेच्या संदर्भात. हा अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम याबद्दल काही जास्त सांगणं गरजेचं नाही, कारण ज्यांनी जॉईन केले त्यांना तुम्ही विचारू शकता. 99 रुपये फी आहे. turningpoints ॲपवर तुम्हाला मिळेल, डिस्क्रिप्शनवर लिंक मिळेल. चला मेन प्रश्नाकडे येऊ, जास्त काही बोलणार नाही, परंतु कमी मोजक्या शब्दामध्ये तुम्हाला ते फायदेशीर अशा प्रकारे अभ्यास करण्यास मदत होईल. अशाच प्रकारे तुम्हाला एक्स्ट्रा माहिती त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न असेल. एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे या अंतर्गत जे प्रश्न आहेत ते पहा. शिक्षणाच्या बाबतीत सुधारणा करण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाव योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर बघा, बेटी बचाव बेटी पढाव पर्याय पाहून तुम्ही उत्तर निवडू शकता. शाळामध्ये मुलींची नोंदणी आणि मुलींना टिकून ठेवण्याचे प्रमाण वाढवणे, अर्थात हे बरोबर आहे. शहरी भागातील मुलींसाठी मोफत तंत्रशिक्षण देणे याचा काही संबंध नाही आणि फक्त एवढ्यासाठी हे नाही आहे. मुलींसाठी स्वतंत्र शाळा याचा असा विषय तो अजिबात नव्हता. त्यामध्ये खाजगी संस्थांमध्ये मुलींसाठी 50% आरक्षण अशा प्रकारची काही तरतूद नव्हती. मुख्य उद्देश जे मेन टार्गेट आहे ते आहे मुलींची नोंदणी आणि मुलींना टिकवून ठेवण्याचं उद्देश होतं. पुढे आहे शुभमंगल सामूहिक विवाह योजनाचे प्राथमिक उद्दिष्ट काय, याबद्दल मी ऑलरेडी नोट्स दिलेला आहे, व्हिडिओ पण बनवलेला आहे. तर त्यामध्ये आर्थिकदृष्ट्या वंचित समुदायांना आर्थिक सहाय्य पुरवणे आणि सामूहिक विवाहांना प्रोत्साहन देणे. जे गरीब आहेत, पैसा नाही, त्यांना सामूहिक विवाह करून त्यांचा जे विवाहावरचा खर्च आहे तो कमी व्हावा या अनुषंगाने ही शुभमंगल विवाह योजना हे राबवण्यात येते. ओके, आर्थिकदृष्ट्या वंचित समाजातील विवाहांना प्रोत्साहन देणे असं काही प्रोत्साहन नाही, बरोबर. विवाहित जोडप्यांसाठी शिक्षणासंदर्भातची योजना नाही. विवाहित स्त्रियांच्या आरोग्य आणि कल्याणासाठी सहाय्य करणे यासाठी नाही. नावातच सामूहिक विवाह आहे, त्यामुळे तुम्हाला जे पर्याय क्रमांक 4 दिलेला आहे ते उत्तर असेल. बेटी बचाव बेटी पढाव योजना सुरुवातीला कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आली होती याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, नोट्स पण दिले होतं. तर ते आहे पानिपत हरियाणा या ठिकाणी. प्रश्न क्रमांक चौथा आहे, महाराष्ट्रातील लैंगिक गुन्ह्यातील पीडितासाठी असलेल्या मनोधैर्य योजनेचा खालीलपैकी प्रमुख घटक काय आहे? तर प्रमुख घटक जे आहे ना ते आर्थिक मदत करणं आहे. त्याच्यात मग दवाखान्याचा बी खर्च वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आल्या. बालकामगार सल्लागार केंद्र कोणत्या सरकारी मंत्रालयाच्या अंतर्गत काम करत असतं? बाल सल्लागार केंद्र तर ते महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या अंतर्गत काम करत असतं. बघा, हे तिन्ही मंत्रालय जे आहेत ते रिलिव्हंट नाहीत, त्याच्याशी असं बाल या सल्लागार केंद्राशी नाहीत. ओके, पुढे आहे प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रातील बालसंगोपन योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? गरजू मुलांना कौटुंबिक वातावरणात संगोपन आणि आधार देणे हे बालसंगोपन योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट दिलेले आहे. अनाथ मुलांसाठी संस्थात्मक काळजी प्रदान करणे हे नाही आहे. राज्यभरातील नवीन अनाथाश्रम स्थापन करणे, बालसंगोपन. आता ह्याच्यात तुम्हाला सांगतो, उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती उपलब्ध करून देणे, हे तिन्ही पर्याय वाचून दिलं. आता आपण पाहू पर्यायाचा आणि प्रश्नाचा संबंध. ओके, पर्यायाचा प्रश्नाचा संबंध म्हणजे अंगणवाडीला असे प्रश्न होते की जो टॅकल करेल, बरोबर, भविष्यात तुम्हाला असे प्रश्न येऊ शकतात. ही पहिल्यांदा तांत्रिक प्रकारे होती. आता एक महत्त्वाचा होता बाल आणि संगोपन. ओके, बाल संगोपन, आता संगोपन म्हणल्यावर संगोपन. ओके, आता इथं गरजू मुलांना कौटुंबिक वातावरणात संगोपन. ओके, ह्या प्रश्नाचा या ठिकाणी संबंध आलेला आहे. हे कॉमन सेन्स होतं. ओके, बालसंगोपन आणि आधार देणे हे जे आहे ना मेन उद्दिष्ट त्याप्रमाणे होतं, जे प्राथमिक उद्दिष्ट होतं ते तुम्हाला उत्तर शोधता आलं असतं. भारतातील बालसंगोपन संस्था CCIच्या नियमनासाठी जबाबदार असलेल्या देखरेख संस्था कोणती किंवा कोणत्या आहेत? बालसंगोपन संस्थाच्या नियमनाची जबाबदारी करण्याची म्हणजे जे आहे बा ती कोणाची, म्हणजे देखरेख संस्था कोणती आहे? राष्ट्रीय आयोग किंवा राज्य आयोग असतात. राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर अर्थात त्याला क्रेचे म्हणतात. प्रत्येक परीक्षेमध्ये आतापर्यंत ही तिसरी आहे, मागच्या दोन प्रश्नपत्रिकेमध्ये देखील प्रश्न होता. योजनेसाठी खालीलपैकी कोणते जनसांख्यिकी लक्ष आहे? तर ते आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नोकरी करणाऱ्या मातांची मुले यांच्यासाठी हे जे आहे जनसांख्यिकी लक्ष आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रातील शहरी भागात ICDSच्या अंमलबजावणी कोणती महत्त्वाची आव्हाने आढळतात? कोणती महत्त्वाची शहरी भागात? प्रश्न पुन्हा एकदा लक्षात घ्या, शहरी भागात कार्यक्रमाबद्दल जागरूकतेचा अभाव आव्हान नाही आहे. अंगणवाडी केंद्रात कर्मचाऱ्यांची जास्त संख्या हे काय असू शकत नाही, आव्हान नाही. अपुरी पायाभूत सुविधा आणि सेवामधील तफावत हे उत्तर त्यांनी दिलेलं आहे, तर हे उत्तर आहे. योग्य वापर न करता जास्त निधी पुरवठा असं नाही आहे ती. ओके, जागरूकता तर बऱ्यापैकी झालेली आहे, परंतु तिथं अपुरी पायाभूत सुविधा आहे, बऱ्याच ठिकाणी अजून पायाभूत सुविधा डेव्हलप होण्याची गरज आहे. त्यानंतर बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा 2015 अंतर्गत बालसंगोपन संस्था CCI स्थापन करण्यासाठी खालीलपैकी कोणती अनिवार्य आवश्यकता नाही? कोणती अनिवार्य आवश्यकता नाही याचा अर्थ इतर ज्या आहेत त्या गोष्टी अनिवार्य असतील तर पुरेशी पायाभूत सुविधा आणि सोयी देणे ही अनिवार्य असणार आहे. पात्र आणि प्रशिक्षित कर्मचारी हो असेलच, ठेवावंच लागेल त्या ठिकाणी. मुलांना कायदेशीर मदतीची तरतूद याचा काही संबंध येणार नाही. नियमित आरोग्य तपासणी करावं लागतं, बरोबर. बालन्यायाच्या अंतर्गत बालसंगोपन संस्था संदर्भात आहे. ज्यावेळेस तुम्हाला बालसंगोपन संस्था स्थापन करायच्या त्या संदर्भातच्या अनिवार्य जे अनिवार्य तरतुदी आहेत त्यामध्ये मुलांना कायदेशीर मदतीची तरतूद करावा अशातला भाग त्या ठिकाणी नाही. पुढे महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंधक कायदा 1959 मधील कलम 7 नुसार कोणत्या गुन्ह्यावर विनासोपस्कार इन ए समरी वे खटला चालवता येतो? कलम अंतर्गत असलेले गुन्हे वगळता या अंतर्गत सर्व गुन्हे विनासोपस्कार चालविले जातात. लक्षात ठेवा आणि हायलाईट करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याअंतर्गत नियुक्त अधिकाऱ्याने तक्रारीचा अर्ज फेटाळल्यास अर्जदार तिच्या त्याच्या प्रकरणाच्या निवारणासाठी कोणाकडे अपील दाखल करू शकतात? तुम्हाला RTS हा देखील अभ्यास करणं गरजेचा आहे, कारण तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला देखील सेवा देणं गरजेचं आहे, लोकसेवा देणं गरजेचं आहे, त्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर याचं उत्तर आहे आपल्याला प्रथम अपील अधिकारी, म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याअंतर्गत नियुक्त अधिकाऱ्याने तक्रारीचा अर्ज फेटाळल्यास अर्जदार तिच्या त्याच्या प्रकरणाच्या निवारणासाठी कोणाकडे जाईल? तर ते प्रथम अपीलीय अधिकाऱ्याकडे जाईल, डायरेक्ट द्वितीय अपीलीय अधिकाऱ्याकडे नाही आणि आयुक्त मुख्यमंत्री पण नाही. ओके, प्रश्न क्रमांक 14, PWDVA 2005 अंतर्गत महिलांना संरक्षण आणि इतर सहाय्य उपायामध्ये मदत करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर याचं उत्तर आहे संरक्षण अधिकारी. आता तुम्हाला वाचण्यात PWDVA हे कायदा काय आहे हा प्रश्न पडला असेल तर ते लक्षात घ्या. या अंतर्गत आता प्रत्येकाचं मी विस्तारित रूप मी तिथं लिहून देतो, म्हणजे भविष्यात तुम्हाला प्रश्न आला तर ह्यावरून तुम्हाला सोडवता येईल. Protection of women from domestic violence act 2005, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण. तुमच्या लक्षात आलं का हा कायदा आहे? म्हणून अशा प्रकारे इंग्रजी नाव आणि मराठी नाव हे दोन्ही देखील तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि याचं उत्तर आहे इतर महिलांना संरक्षण आणि इतर सहाय्य उपायामध्ये मदत करण्याची जबाबदारी ही संरक्षण अधिकाऱ्याची असते. बघा, तुम्हाला नुसतं प्रश्नच आणि उत्तर देत नाही तर काय करावं, कसं करावं आणि अभ्यास कसं ठेवावं या संदर्भात लक्षात ठेवावं किंवा अभ्यास करताना नोट्स कुठं काढणं हे देखील गरजेचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना ICDS योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? पुन्हा हे तर अप्लाइड प्रश्न आहे आणि हे चुकायला अजिबात नको. मी आत्तापर्यंतच्या 3 व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगितलेलं आहे. रोजगार निर्मितीचा काही संबंध नाही, पायाभूत सुविधांचा विकास करणं काही संबंध नाही आणि औद्योगिक वाढ देखील करणं हे त्याचा काही संबंध अजिबात नाही. मुलांचा सर्वांगीण विकास आणि मातांचे सक्षमीकरण हे त्याचं मुख्य उद्देश आहे. सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय महिला केंद्रांतर्गत अत्याचार पीडितांसाठी कोणत्या सुविधा पुरविल्या जातात?
कायदेशीर सहाय्य, रोजगार आणि व्यावसायिक प्रशिक्षण यावर मार्गदर्शन आणि समुपदेशन करणे हे या बहुउद्देशीय महिला केंद्रांतर्गत अत्याचार पीडितांसाठी सुविधा पुरवल्या जातात. ओके, त्यानंतर 16व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, बालविवाह प्रतिबंधक अधिनियम कलम 3 अंतर्गत बालविवाहांची स्थिती कशी आहे? करार करणारा पक्ष बालक असल्यास रद्द करता येण्याजोगा आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणती सेवा देता येत नाही? तर कोणती सेवा देत नाही तर रोजगार हमी योजना देत नाही, ह्याचा काय संबंध आपल्याला नाही. पूरक पोषण, लसीकरण, शाळापूर्व प्रशिक्षण या सगळ्याच्या मी व्हिडिओ अवेलेबल करून दिलेले आहेत, यूट्यूबवरच आहेत, ते तुम्ही पाहू शकता. मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडितांसाठी असलेल्या उपक्रमाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तात्काळ आर्थिक मदत आणि दीर्घकालीन पुनर्वसन सहाय्य पुरवणे अशा प्रकारचे ह्याचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. ओके, बलात्कार पीडितांना महाविद्यालयीन स्तरापर्यंत मोफत शिक्षण देणे याचा काही संबंध नाही. प्राथमिक उद्दिष्ट काही घडल्यानंतरची जी गोष्ट आहे इनिशियलची, त्या बालशोषणाच्या बळीसाठी विशेष शाळा हे नंतरच्या गोष्टी झाल्या हो. बाल आणि किशोरवयीन कल्याणासाठी हेल्पलाईन सेवा पुरवणे हे नाही. मनोधैर्य योजना ही बलात्कार पीडित, ॲसिड हल्ला झाला ह्यांच्यासाठी आहे. हे जर तुम्हाला माहीत असेल ना, उत्तर तुम्हाला पर्याय वाचून लगेच उत्तर निवडता आले असते. बऱ्याच जणीचं चुकलेलं पण आहे. पुढे आहे महाराष्ट्रातील देवदासी प्रथा निर्मूलन कायदा 2005. आता इथं देवदासी प्रथा निर्मूलन कायदा कोणत्या वर्षाचा ह्या प्रश्न येऊ शकतो, ते लक्षात ठेवा. 2005चे मुख्य उद्दिष्ट काय तर ते देखील लक्षात ठेवा. तर धार्मिक हेतूसाठी मंदिराला मुली अर्पण करण्याची पद्धत रद्द करणे. देवदासी याचा नाव जर तुम्हाला अर्थ जर माहीत असेल तर तिथं काय असतं, देवांसाठी मुली अर्पण करणं ही प्रथा म्हणजे देवदासी प्रथा. ओके, आता त्याच्यामुळं अर्थातच धार्मिक हेतूसाठी जी काही मंदिराला मुली अर्पण केल्या जातात त्याची पद्धत रद्द करणं ह्याचं मुख्य उद्दिष्ट असणार आहे या, कारण ही प्रथाच निर्मूलन करण्यासाठी, निर्मूलन करणे, रद्द करणे असा अर्थ होत असतो, बरोबर. त्यामुळे उत्तर आपलं पर्याय क्रमांक 2 येतो. इतर पर्याय पहा, मंदिराश्रित सांस्कृतिक पद्धतींना प्रोत्साहन देणे अजिबात नाही, निर्मूलन करणं आहे. मंदिर व्यवसायात प्रवेश मिळवण्यासाठी स्त्रियांना मदत करणे ह्याचा त्याचा संबंध नाही, या कायद्याचा तरी नाही, वेगळे कायदे या संदर्भात आहेत. धार्मिक क्षेत्रात रोजगार उपलब्ध करून देणे, रोजगाराचा संबंध या देवीदास प्रथा निर्मूलनासंदर्भात नाही. ज्यांना थोडाफार अभ्यास झालेला असेल त्यांनी हे प्रश्न चुकता कामा नये. पुढे आहे प्रश्न क्रमांक 20, अपराधी परिवीक्षा अधिनियम प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स ॲक्ट 1958चा उद्देश काय होता? तर पुनर्वसनाद्वारे गुन्ह्यांची पुनरावृत्ती रोखणे, पुनर्वसनाद्वारे गुन्ह्यांची पुनरावृत्ती रोखणे असा ह्याचा उद्देश होता. गुन्ह्यामधील पीडितांना त्वरित न्याय मिळवून देणे असे बात नाही. दोषी ठरवलेल्या गुन्हेगारांना जन्मठेपेचा करावा सुनिश्चित करणे हे नाही आहे. इथं बघा, परिवीक्षा प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स ॲक्ट 2058चा उद्देश विचारलेला आहे, तर पुनर्वसनाद्वारे गुन्ह्याची पुनरावृत्ती करणे अशा प्रकारचा त्याचा उद्देश आहे. तर मित्रांनो, सॉरी लाडक्या बहिणीनो, अशा प्रकारे तुमचे जे एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे ते 20 प्रश्न जे प्रश्न क्रमांक 3 मध्ये होते ते झालेले आहेत. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पोषण अभियानासंदर्भात ते पाहणार आहोत, कारण तुम्हाला कन्फ्युजन होणं दोन अभ्यास करायसाठी दोन वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीज मी अवेलेबल करून देत आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.